नमस्कार प्रेक्षकांनो, एक मस्त प्रोमो आलाय कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा. सुलक्षणा कावेरीला बोलत असते, तर मग कावेरी पण सुलक्षणाला विचारते, मा कोणत्या नात्याने अमृता इथे राहते? सुलक्षणाकडे त्या प्रश्नाचे काहीच उत्तर नसते, म्हणून ती रागानेच तिथून निघून जाते. मग नंतर सुलक्षणा बाहेरून येते, कावेरीला बाहेरूनच आवाज देते, ए मुली. सुलक्षणाला असं बोलताना बघून घरातले सगळे शॉक होतात. मग सुलक्षणा म्हणते, धर्माधिकाऱ्यांची लक्ष्मी आली आहे, तिचं स्वागत नाही करणार? तेवढ्यातच मागून उदय आणि अमृता येतात. त्यांचं दोघांचंही लग्न झालेलं असतं. कावेरी हे बघून खूपच शॉक होते, पण अमृता आतून खूपच आनंदी होत असते. मग कावेरी तिच्या स्वागताची तयारी करते आणि तिथून निघायला लागते. सर सुलक्षणा तिचा हातच पकडते, म्हणते, नातं विचारत होतीस ना अमृताच्या, आता पाया पड तुझ्या थोरल्या जाऊबाईच्या. अमृताला तर हे ऐकून आनंदाच्या उकळ्या फुटत असतात. कावेरी पुढं जाते तर अमृता तिच्या कानातच म्हणते, शेवटी आलीसच ना माझ्या पायाशी. अमृता खाली वाकते आणि पाया पडायच्या ऐवजी तिच्या पायाचा चिमटा घेते. अमृता जोरातच ओरडते, आई ग. कावेरी लगेचच म्हणते, आई नाही, जाऊबाई. कावेरी तिचा हात पकडते, म्हणते, ही जाऊबाई सहजासहजी जाऊ देणार नाही. अमृताच्या आनंदावर कावेरी चांगलंच पाणी फिरवते. आता अमृताचं सत्य लवकरच समोर येईल का सर्वांच्या, हे खरंच बघण्यासारखं असेल. तर असंच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.